काल आपण या सरांनी आपल्याला छान मार्गदर्शन केलेले. तर त्याच्यामध्ये आपण काल मानवाची उत्क्रांती कशी झाली, त्याचे टप्पे, मानवी उत्क्रांतीचे टप्पे, तसेच मुलांच्या मेंदूचा विकास आणि त्याबद्दल होणारे बदल आणि ते का होतात आणि ते कसे होतात हे आपल्याला ह्या सरांनी खूप छान पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. आणि त्यांचा आमच्या या अंगणवाडीच्या किंवा बालविकास खात्यात आम्ही जे काम करतोय त्या कामावर त्याचा खूप असा छान परिणाम आम्हाला दिसून येताना आत्ताच दिसतोय. आणि त्याचं खूप छान मार्गदर्शन आज आपल्याला या सर कालपासून हे सर करत आहेत. तर मानवाची उत्क्रांती कशी झाली, त्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे म्हणा किंवा बालकाच्या मेंदूचा विकास कसा होतो आणि त्याचे विविध प्रकारचे जे भाग आहेत त्या भागांचे सरांनी आपल्याला छान असं मार्गदर्शन करून दिलेलं आहे आणि स्वाभाविकच आपल्याला सगळ्यांना ते लक्षात आलेले आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
काल सरांनी अनेक प्रशिक्षण होतात, परंतु नेहमी असं अभ्यासू प्रशिक्षण व्हावं अशी आमची अपेक्षा असते. अतिशय सुंदर ही कार्यशाळा झाली कालची, की म्हणजे नेमकं आपल्याला पुढे काय करायचं हे त्यांनी सारांश रूपाने सांगितलं, की जसं मासाहेब जिजाऊंनी शिवबांना घडवलं, म्हणजे आपण बंदूक शिकवली, तलवार शिकवली, पण भावनिक विकास जर नाही झाला तर गोळ्या चांगल्याच व्यक्तीला झाडल्या जातात. त्यामुळे सरांनी सांगितलं की भावनिक विकास सुद्धा महत्वाचा आहे. नुसता डॉक्टर झाला, परंतु ती औषधी नेमकी कोणाला द्यायची आणि कोणाला द्यायची नाही, आणि नको तिथं बुद्धीचा उपयोग करायचा का, म्हणजे मला जे कळलं ते मी सांगायचा प्रयत्न इथे करते. म्हणून मी काल सरांना आवर्जून बोलले की एक नंबर सर, अतिशय सुंदर, म्हणजे आमच्या कल्पना क्लिअर झाल्या की बालकांना नेमकं अगोदर आम्ही हे करतच आहोत, नाही असं नाही, कारण आमचं उद्दिष्टच आहे की पाया पक्का करणं, तरच कळस निघणार आहे. परंतु नुसता IT मध्येच गेला पण त्याचा जर भावनिक विकास नाही झाला तर समाजाला त्याचा फायदा होतो, कधी कधी हानी होते. ती हानी होऊ नये म्हणून भावनिक विकास, म्हणून बौद्धिक विकासाबरोबर भावनिक विकास आणि शारीरिक विकास ह्याच्यासाठी खूप हुशार आहे, पण शारीरिक विकास नाही आहे, त्याला सारखी भीती वाटते, म्हणून शारीरिक पण विकास महत्वाचा आहे. असं एकंदरीत सर्वांगीण विकास कसा साधावा आणि का साधला पाहिजे किंवा इथून पुढे आपल्याला कशी मुलं मुली निर्माण करायच्या आहेत, म्हणून ही समान संधी म्हणजे मुलगा मुलगी, जाती पाती धर्म याच्या पलीकडे जाऊन मानव धर्म किंवा माणूस निर्माण करायचा आहे हे सरांनी सांगितलं असं मला समजलं. खूप सुंदर काल सरांनी कार्यशाळा घेतली आणि आपल्या सर्व टीमचं अभिनंदन करते. चहा, नाश्ता आणि जेवण याची व्यवस्था देखील अतिशय सुंदर केली. जय जिजाऊ, जय.
माननीय सीओ साहेबांबरोबर आमची एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीत असं ठरलं की सीओ सरांना सगळ्यात जास्त रस कशात आहे आज? अंगणवाडीत येणारं मूल हे 4 तास अंगणवाडीत असतं, पण उरलेलं 22 तास हे समाजात, कुटुंबात आणि आईसोबत सगळ्यात जास्त ते वावरतं. तर त्यांचं सतत सतत असं म्हणणं येत होतं की जे काही आता चालू आहे ते आपल्याला आईपर्यंत, म्हणजे ती अंगणवाडीत आई करते तशीच समज, मूल कसं वाढलं पाहिजे, मूल कसं शिकतं, ही समज आपण मातांपर्यंत कशी पोचवू शकतो याच्यामागे विचार झाला आणि तिथून ह्या कार्यशाळेचा जन्म झाला. आणि ही अशी कार्यशाळा महाराष्ट्रातल्या 5 जिल्ह्यांमध्ये आपण करतो, जिथे आकांक्षित जिल्हे आहेत तिकडे. तर ह्या कार्यशाळेचा मुख्य हेतू हा आहे की घराघरात आईपर्यंत मेंदू पोचवणं, कारण ह्या सगळ्याचा सार ICDSचे जे त्रिसूत्री कार्यक्रम आहे, हा आहार, आरोग्य आणि शिक्षण, याचं केंद्रबिंदू काय तर मेंदू आहे, है ना. आहार का द्यायचा, शिक्षण का द्यायचं, परत तो मेंदूकडेच जातो. तर तो मेंदू आपल्याला शास्त्रीय पद्धतीने पण अतिशय साध्या, सोप्या, सहज भाषेत, आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये कसा तो खालीपर्यंत पोहोचवता येईल यासाठी जिल्ह्यातून एक काही CDPO madam आहेत, काही मुख्य सेविका आहेत आणि काही सेविका आहेत प्रत्येक तालुक्यातले, प्रकल्पातले, यांना आपण बाल विकासक म्हणून तयार करायचं. जसे सॉफ्टवेअर डेव्हलपर्स आहेत ना IT क्षेत्रात, जे सॉफ्टवेअर तयार करतात, प्रोग्राम लिहितात, तसे हे चाइल्ड डेव्हलपर म्हणून समाजामध्ये त्यांना एक ओळख मिळाली पाहिजे. जसे गावागावात असतात बघा, कावीळ कुणाला होते, एखाद्या मुलाला कावीळ झाली की नाही तर आपण पटकन काय सांगतो, जा त्या गावात जा, एक व्यक्ती राहतो त्याला भेटून येतो, सांगेल हे कावीळ आहे का, आणि तो औषधी देतो. तसं जिथे कुठे अंगणवाडीतही काम करते, मुख्य सेविका, CDPO, हे सगळे बाल विकासाच्या क्षेत्रामध्ये काम करणारी आणि वर्षानुवर्ष खूप प्रशिक्षण झाले, मला पण कल्पना आहे त्याची, खूप अभ्यास तुम्ही सतत करता, रोज मुलांसोबत वावरणारी तुम्ही माणसं आहेत. तर तुम्हाला जी समज तयार झाली आहे ती आजूबाजूच्या पालकांना आणि फक्त अंगणवाडीत येणारी मुलांचेच पालक नाही, मगाशी त्या ताईंशी मी बोलत होतो चहाच्या वेळी की आजचे जे सुशिक्षित जे पालक आहेत, एक इंजिनियर आई आहे समजा, आई आहे ती इंजिनियर आहे, मोठा गैरसमज काय आहे की मी इंजिनियर आहे आता मला कळतं मूल कसं वाढवायचं, तर असं नाही आहे.
हे कालचं सेशन ऐकलं तुमच्या लक्षात आलं असेल. इंजिनिअरिंग आहे इंजिनिअरिंग, ती नोकरीसाठी किंवा त्या क्षेत्रामध्ये ती नक्कीच हुशार असेल, पण पालकत्व, याला पालकत्व म्हणतात असं, की पालकत्वाची गरज आजच्या काळामध्ये गरज झाली आहे. कारण आजपर्यंत मोबाईल हा जो प्रकार जेव्हा आला ना, आपली ही पहिली पिढी आहे की आपली मुलं जन्माला आल्यापासून मोबाईल बघतायत. म्हणजे ते बाहेर आले आले त्याचा फोटो काढतो आणि स्टेटस है ना. म्हणजे उद्या ते मूल जेव्हा 20 वर्षाचं 22 वर्षाचं होईल, त्याला पोटातनं बाहेर आलेला फोटो पण बघायला मिळणार नाही. तुमचा फोटो आहे का हो? तुमचा लहानपणाचा पण नसेल, जे 50-60 वर्ष त्यांचे, है ना. तर हे वेगळंच प्रकरण असणार आहे. ही जी मुलं आहेत ह्यांच्यावर होणारे परिणाम आहेत आणि माहीत नाही आहेत. चांगल्या चांगल्या अभ्यासक सुद्धा आता ह्याच्यात आहेत की याचा सतत वॉच ठेवून आहे त्याच्यावर, म्हणजे अभ्यास करत राहिलेत की याचा काय चांगले आणि वाईट परिणाम होणार आहेत. तर अशा काळामध्ये आपण अंगणवाडी सेविका म्हणून काम करतोय. अशा काळामध्ये जे काही आई बाबा होत आहेत त्यांना पालकत्वाची खूप गरज आहे. काही गोष्टी आपल्या जे पिढ्यानपिढ्या माहीत होतात मूल कसं वाढवायचं त्या गोष्टी, आणि काही गोष्टी नव्या पद्धतीने समजून घेणं, कारण तेवढं संशोधन आता होत आहे. मेंदू आता लोकांना MRI machine जेव्हा मशीनचा शोध लागला तेव्हापासून मेंदूचा डिटेल अभ्यास व्हायला सुरू झालाय. तर हे सगळं आपण साध्या भाषेत, सोप्या भाषेत पालकांपर्यंत कसं न्यायचं यासाठी ही एक बाल विकासकांची फळी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तयार होती. वर्षभरात एक 3 टप्प्यांमध्ये आपण त्यांना असं मार्गदर्शन करणार आहोत आणि हे त्यांच्या त्यांच्या स्तरावर समाजामध्ये पालकांसोबत जे पालक मेळावे होतील त्याच्यामध्ये जिथे तुम्हाला संधी मिळते, लग्नात बोलायला भेटलं तरी बोलायचं, त्याच्यासारखी चांगली जागा नाही ना. कारण लग्न करतात म्हणजे पुढे ते आता बाळ है ना, जिथे संधी मिळते तिथे तुम्ही समाजामध्ये, कारण तुम्ही अंगणवाडी ताई म्हणून सगळ्यांना माहित आहात, तुम्ही मुख्य सेविका म्हणून माहित आहात, बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणजे एक प्रशासकीय नोकरी करताय म्हणून माहित आहे, पण तुम्ही बालविकासक आहात अशी आयडेंटिटी तयार होणं खूप गरजेचे आहे. की मला काहीतरी माझ्या मुलाला, माझं मूल जेवताना मोबाईल बघतं, ते जेवतच नाही त्याशिवाय, आणि मी सगळे प्रयत्न करून पाहिलं सॉल्व्ह होत नाही, मी काय करू, असं आता सध्या आहे ना समाजात. एक साधं उदाहरण घेतो मी, तर त्यांना आसपास माहीत नाही मी कुणाला भेटू, ताप आल्यावर मला माहिती आहे मी डॉक्टरकडे जायचं, पण असे प्रश्न जेव्हा निर्माण होतात मी काय करायचं. मग एक आपल्यापैकी एक कोणीतरी ताई काल मला म्हणत होती की माझं मूल मोठं आहे, 6 वर्षाचं 7 वर्षाचं आहे, पण ते खुर्चीवर चढतं पडतं, त्याला ते भीतीच वाटत नाही. आणि ते आईला भीती वाटते ना, की अरे त्याला कसं, म्हणजे तिला टेन्शन कशाचं येत आहे त्या आईला, ती ताईच आहे ह्याच्यातली कुठली तरी, ती आई म्हणून माझ्याकडे आली होती, ती म्हणत होती मला ह्याचं टेन्शन येतं, याला कळत कसं नाही, एवढा मोठा झालाय. आणि ती बाई अस्वस्थ आहे ना, तिला नाही माहित आता कुणाला विचारू. तर हे जे आजूबाजूला असे बालविकासक तयार होणं गरजेचं आहे की त्यांना ती जाऊन सहज विचारू शकते, गप्पांमध्ये तरी सांगू शकता तुम्ही, मदत करू शकता. हे खूप मोठं सेवा आहे का, खूप मोठी सेवा आहे.
नोकरीच्या पलीकडचं समाधान तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तर असा हा ग्रुप आपण बांधायचा प्रयत्न करतोय आणि जो समाजामध्ये खाली एक चळवळ म्हणून तयार करेल. तर ही आमची इच्छा पण आहे, म्हणजे ह्या कार्यशाळेचा जो मेन हेतू आहे. आणि तुम्ही इथे आम्हाला जागा दिली आणि वेळोवेळी मार्गदर्शन, नरवडे सर आणि आम्ही सोबत बरेच वेळा काम करतो, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन पण मिळतं याचं. आणि डाएट आणि ICDS आता यापुढे कायम एकत्र काम करणार, कारण हे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आता आपण एक आहोत असं आहे. तर तुम्ही आलात तर त्याबद्दल धन्यवाद आणि हे आम्ही सुरू ठेवू आता. आणि आमची
एकात्मिक बालविकास सेवा योजना सुरू झाली आणि त्याचंच रोपट्याचं आज वटवृक्ष झालेलं आपल्याला दिसून येतोय. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर जवळपास 1,10,445 अंगणवाड्यांची संख्या आहे. तर ही निश्चितच हा रोपट्याचा जो वटवृक्ष झालेला आहे याचं सगळं श्रेय अंगणवाडी ताई त्याचबरोबर सुपरवायझर यांना द्यावं लागेल, कारण त्यांच्या अथक परिश्रमाने आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. खरं तर अंगणवाडी म्हणजे बालशिक्षणाची सुरुवात आपल्या भारतामध्ये झालेली आहे असं म्हणता येणार नाही, कारण मारिया मॉन्टेसरी, फ्रोबेल यांनी याचं रोपटं पाश्चात्य शिक्षण पद्धतीमध्ये लावलं आणि त्याचं रूपांतर, त्याचं संस्करण आपण आपल्या भारतामध्ये केलेलं आहे. भारतामध्ये गिजूभाई बधेगा, ताराबाई मोडक, अनुताई वाघ यांनी हा वारसा चालू ठेवला आणि त्यांचाच वारसा, त्याच्याच शिक्षणाची दोरी आज आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये आहे आणि ही बाब निश्चितच आपल्यासाठी स्पृहणीय आणि अनुकरणीय आहे. तदनंतर आपण पाहिलं तर बालशिक्षण या विषयावरती अनेक संशोधनं झाली, बालशिक्षण या विषयावरती अनेक आयोगांची स्थापना झालेली आहे, परंतु खऱ्या अर्थाने 8 ऑगस्ट 2006चा बालशिक्षणाच्या संदर्भातला शासन निर्णय, त्याचबरोबर 2016चा आकारचा अभ्यासक्रम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2020 साली आलेलं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, या शैक्षणिक धोरणामध्ये बालशिक्षणावरती जो प्रकाश टाकलेला आहे आणि त्याने जी आपल्याला एक वाट दाखवलेली आहे त्याच्यावर खरं तर आपल्याला मार्गक्रमण करून पुढे जायचं आहे. कशासाठी हा महत्त्वाचा आहे? खरं तर RTE मध्ये सुद्धा आपला अंतर्भाव केलेला होता. 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण करावं असं सांगितलेलं आहे, परंतु नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मात्र वय वर्ष 3 ते 18 हा वयोगट शिक्षणाशी जोडलेला आहे. म्हणजे 3 ते 8 हा वयोगट याच्यावर प्रामुख्याने भर द्यावा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पहिली जी 5 वर्ष आहेत ती आपल्या अंगणवाडीसाठी दिलेली आहेत, त्यातल्या त्यात पहिली 3 वर्ष आणि त्याला जोडून असलेली पहिली आणि इयत्ता दुसरीची वर्ष, म्हणजे हा जो अभ्यासक्रम नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जे सांगितलेलं आहे, foundational stage, preparatory stage, middle stage and secondary stage, त्यातला फाउंडेशनल स्टेज हा जो भाग आहे तो आपल्याशी निगडीत आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्यावर फार मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. खरं तर रामजोशी समितीने जे 1972-73 यामध्ये सांगितलं होतं की अंगणवाडीसाठी बालकांसाठी कोंडवाडे नको तर अंगणवाड्या हव्यात, आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी बालशिक्षणाची सैद्धांतिक सप्तपदी मांडलेली होती. त्यामध्ये गणिताचा अतिरिक्त भार नको, बक्षिसे स्पर्धा मुलांसाठी अहितकारक आहेत, कृतीयुक्त शिक्षण, आनंददायी शिक्षण या बाबींना ज्या पद्धतीने महत्त्व दिलेलं होतं तसंच ह्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा महत्त्व दिलेलं आहे. बालस्नेही शिक्षण, आनंददायी शिक्षण, कृतीदायी शिक्षण, ज्ञानरचनावाद, अनुभवजन्य आधारित शिक्षण या गोष्टींना या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये प्रामुख्याने महत्त्व दिलेलं आहे. खरं तर आपण नेहमी म्हणतो त्याप्रमाणे I hear I forget, I see I remember, but I do I never forget. I hear म्हणजे मी जे ऐकतो ते विसरतो, मी जे पाहतो ते माझ्या लक्षात राहतं, परंतु मी जे करतो त्याचं मला आकलन होतं आणि ते दीर्घकाळ स्मरणात राहतं. आणि म्हणून अंगणवाडी ताईंना माझी नम्र विनंती आहे की यापुढे जे जे तुम्ही बालकांना शिकवाल, मग ते शारीरिक विकासाच्या संदर्भात असेल, मानसिक विकासाच्या संदर्भात असेल, नैतिक विकासाच्या संदर्भात असेल, भावनिक, सामाजिक ह्या सर्वांगीण विकासाच्या संदर्भात असेल, प्रत्येक बाब ही कृतीयुक्त शिक्षणाशी जोडा, त्याचा समन्वय करा, तरच विद्यार्थी आपला पुढे जाऊ शकेल. आणि मी वारंवार हे आपल्याला आव्हान करते की अंगणवाडी ताई आणि आमच्या सुपरवायझर ह्या कष्ट करतात, अथक मेहनत घेतात, म्हणूनच आमचा बालक हा पुढे जात असतो. आमच्या अंगणवाडी ताई ह्या फक्त अंगणवाडी ताई नाहीत, तर त्या मुलांना शिकवणाऱ्या बाई आहेत, त्यांना प्रसंगी त्यांची शिशू सुद्धा काढणाऱ्या दाई आहेत आणि प्रत्येक वेळी बालसंगोपन करणाऱ्या त्यांच्या आई आहेत. आणि म्हणूनच हा जो अंगणवाडीचा जो प्रवास आहे तो इतक्यापर्यंत येऊ शकलेला आहे. मी जेव्हा नवीन शासकीय सेवेमध्ये लागले होते तेव्हा एका अंगणवाडीला भेट द्यायला गेले होते आणि पावसाळ्याचे दिवस होते. थोडा वेळ झाला, अंगणवाडी ताई बाथरूममध्ये गेल्या, वॉशरूममध्ये गेल्या आणि त्यांच्या पाठीमागं एक छोटा मुलगा छत्री घेऊन त्या बाथरूमच्या बाहेर उभा राहिला. आणि मग थोड्या वेळाने त्या अंगणवाडी ताई बाहेर आल्या. मग त्यांनी त्या मुलाला विचारलं, तू कसं काय पाठीमागं आलास? तुम्ही पावसात भिजाल म्हणून तुमच्यासाठी ही छत्री घेऊन आलेलो आहे. ही जी भावनिक नाळ आई तुम्ही बनल्यामुळे, बालक माझंच मूल या पद्धतीने तुम्ही त्यांना सांभाळल्यामुळे हे जे ऋणानुबंध बालकांचे आणि तुमचे निर्माण झालेले आहेत, मला वाटतं ह्या क्षमतावृद्धी प्रशिक्षणामध्ये मेंदूचा विकास आणि सामाजिक भावनिक विकास याच्याशी या गोष्टी निश्चितच साधर्म्य सांगणाऱ्या आहेत, समन्वय साधणाऱ्या आहेत. आणि आपण ते काम आधीच हाती घेतलेलं आहे.
ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आणखी त्याच्यावर प्रकाशझोत पडणार आहे. तर मला वाटतं निश्चितच मुलांचा कृतीयुक्त विकास साधण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न कराल आणि आमच्या राठोड मॅडम असतील, देशमुख मॅडम असतील, त्याचबरोबर जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे या विभागाचे नोडल अधिकारी माझे सहकारी नरोडे सर असतील, त्याचबरोबर घुले सर असतील, हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण हा विभाग आणि याच्यासाठी काम हे असंच पुढे नेऊया. धन्यवाद.